ऐकलात का? आज आपण बनवणार आहोत मस्त कुरकुरीत असं चीज कॉर्न पोहा कटलेट. नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि जर तुम्ही कविता स्वयंपाकघरला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी 1 वाटी पोहे स्वच्छ साफ करून घेतलेत. आता ते आपण धुवून घ्यायचे 2 ते 3 वेळा. पोहे थोडे नरम व्हायला द्यायचे आहे, 4 ते 5 मिनटं ठेवून द्यायचे आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकला आहे. कॉर्नफ्लॉवर नसले तर तुम्ही मैदा टाकला तरी चालेल. आणि मिक्स करून घेऊयात. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. थोडासा चिली फ्लेक्स टाकून घ्यायचा. आता हे पोह्याच्या मिश्रणाबरोबर सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मी पोह्याच्या मिश्रणाचा घट्टसर असा गोळा मळून घेतला. पोहा कटलेटच्या आतल्या सारणासाठी मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, चीज क्यूब घेतले आहेत 3, जराशी शिमला मिरची बारीक कापून घेतली आहे, कॉर्न घेतले आहेत उकडून आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि अर्धा कांदा घेतला आहे बारीक चिरून. आता मी एक बाउल घेतला, त्याच्यामध्ये आपण हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. तसंच आपण मीठ टाकून घेऊ, थोडासा चिली फ्लेक्स टाकून घ्यायचा आहे आणि ऑरगॅनो टाकायचा आहे थोडासा, अर्धा चमचा टोमॅटो केचप, अर्धा चमचा मायोनीज, शेजवान चिली सॉस अर्धा चमचा. चिली सॉस तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलात तरी चालेल. आता आपण हे चीज घेतलं आहे ते सर्व किसून टाकायचं आहे त्याच्यामध्ये. कविता स्वयंपाकघरमध्ये तुम्ही जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, सर्व मी चीज क्यूब ते किसून घेतलेले आहेत. आता आपण हे व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला तेल लावून व्यवस्थित असं हे पोह्याचं पीठ आपण मळून घेतलं आहे, पोह्याचं मिश्रण ते पुन्हा असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं नरम पीठ तयार झालेलं आहे. हाताला ते थोडंसं तेल लावून छोटासा गोळा घ्यायचा, आपण ज्या साईजचा आपल्याला कटलेस बनवायचा आहे तसा, आणि गोल असं करून घ्यायचा आहे गोळा.
अंगठ्याच्या साहाय्याने असं गोल गोल फिरवून खोलगट अशी अशी वाटी बनवून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मी वाटी बनवून घेतली आणि इकडे मी सारणाचे छोटे छोटे गोळे करून घेतले आहेत. ते आपण आता भरून घेऊ त्याच्यामध्ये एक गोळा व्यवस्थित असं सारण. चीज कॉर्नचं जे आपण मिश्रण भरलेलं आहे त्याला पोह्याचं कोटिंग व्यवस्थित झालं पाहिजे. पोह्याच्या सारणाचं वरून असं कोटिंग व्यवस्थित केला तर ते मग फुटणार नाही आहे तेलामध्ये फ्राय करताना. हे बघा, अशा प्रकारे मी बनवून घेतलेलं आहे पोहा कटलेट. थोडंसं असं हाताने दाबून घ्यायचं आहे आणि साईडने पण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. बघा, अशाच प्रकारे मी सर्व पोहा कटलेट बनवून घेणार आहे. आणि थोडंसं मी पोहे मिक्सरला जाडसर असे वाटून घेतले आहेत, ते असं वरून लावून घ्यायचं आहे. आपण ब्रेड क्रम्स कसं लावतो तशा प्रकारे मस्त असे कुरकुरीत लागतात पोहा कटलेट. अशाच प्रकारे मी सर्व पोहा कटलेट बनवून घेत आहे. हे बघा, सर्व पोहा कटलेट मी बनवून घेतलेले आहेत. पोहा कटलेट तळायला घ्यायचे आहेत, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण एक एक करून पोहा कटलेट तळून घेऊया. 2 ते 3 मिनिटांनी दुसऱ्या साईडने परतून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असे कुरकुरीत पोहा कटलेट तळून तयार आहेत. आता आपण व्यवस्थित त्याचं तेल गाळून काढून घेऊयात आणि बाकीचे पण पोहा कटलेट अशाच प्रकारे मी तळून घेणार आहे. मस्त असे कुरकुरीत चीज कॉर्न पोहा कटलेट बनवून तयार आहेत. ही रेसिपी तुम्ही मुलांना टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी पण घरी बनवू शकता. तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून पहा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि KAVITA'S~Svyampakghar5 या रेसिपी चॅनलवर जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.